नमस्कार, मी राजेंद्र कोल्हे, नेचर केअर fertilizers private limited, Vita, Sangli. आपण अ, आज आलो आहे प्रकाश आबासाहेब शिनगारे, अ, राहणार गेवराई, अ, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, अ, यांच्या डाळिंब पिकाच्या प्लॉटवरती. आणि या प्लॉटवरती त्यांनी स्टिकविन जे आपलं प्रोडक्ट आहे अट्रॅक्टन फळमाशीसाठी वगैरे, ते त्यांनी वापरलं आहे आणि त्यांना आपण विचारूया की त्यांना स्टिकविन स्प्रे अट्रॅक्टनचे काय रिझल्ट भेटले. नमस्कार मॅम.
नमस्कार.
तुम्ही वापरला, तुम्हाला याच्यात काय फायदा झाला याच्यामध्ये डाळिंबाच्या पिकामध्ये?
याचे शंभर टक्के रिझल्ट आले. तर आम्ही याच्या पाठीमागे ते ट्रॅप लावत होतो.
बरोबर.
ट्रॅप सुरुवातीला आम्ही ट्रॅपच लावले, पण ट्रॅपमध्ये काही एवढे रिझल्ट आले नाहीत.
हां. आले.
पण नंतर आमचे आपले माळी साहेब यांची ना आमची भेट झाली.
हम्म, हम्म. हां.
नंतर ते त्यांनी एक मला एक स्प्रे रिक्वेस्ट केली का बुवा एक वापरून बघा, एक साडेसातशे रुपये तुम्ही घालून बघा.
वापरून हां.
मग आम्ही एक मारून बघितले, एक दोन चार पाच ड्रम लावले, त्याचे इतके बेनिफिट भयान आले, एकदम शंभर टक्के रिझल्ट.
हम्म. रिझल्ट शंभर टक्के. तुम्ही किती कॅन लावत आता हे?
आता याचे दहा कॅन लावलेले आहे आम्ही.
दहा कॅन लावलेले आहेत, बरोबर.
आणि मी आता काय करणार आहे, आता हे जे थोडं थोडं पॉवर कमी झाला परत एक दहा कॅन, परत एक दहा कॅन लावणार आहे.
परत मारतात. हम्म. बरोबर.
आणि शंभर टक्के रिझल्ट आले,
शंभर टक्के रिझल्ट आले. फळमाशीला तुम्हाला काही अडचण आली नाही?
आणि ते कंट्रोल झालं.
कंट्रोल झाले. ठीक.
आणि बसक्याचा प्रॉब्लेम सोनेरी माशी शंभर टक्के.
सोनेरी माशी जो प्रॉब्लेम होता तो पूर्ण प्रॉब्लेम यांचा सॉल्व्ह झालेला आहे. आता प्लॉटमध्ये तुम्ही एक कॅन जे आहेत, अ, रिकाम्या कॅनवर जे स्प्रे केले, कुठे कुठे लावलंय?
हे प्लॉटच्या साईड साईडनं पण लावले आहेत, पाच सहा, आणि मध्ये पण सेंटरला पाच सहा लावले आहेत, असे दहा बारा कॅन लावलेले आहेत.
हम्म. सेंटरला पाच सहा लावले. बरोबर. बाहेरून आणि आतून दुहेरी कंट्रोलच्या हिशोबाने लावलेले आहेत.
हो.
बरोबर. माझं सर्व शेतकरी बांधवांना आव्हान आहे, जे मंडळी समजा बाग वगैरे करतायत किंवा व्हेजिटेबल्स वगैरे करतायत, त्यांनी हा स्टिकविन स्प्रे आपल्या अ, प- जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये वापरावा, जेणेकरून जो सकिंग पेस्ट आहे, नंतर फळमाशी आहे, त्याचं पूर्णपणे कंट्रोल तुम्हाला या ठिकाणी मिळेल.